कोलार, नेपती आणि कोलार आठ हजार रुपयाला कुस्ती लावलेली आहे.
थांबा, स्पॉन्सर आहे त्याला कोण आहे? बोला.
कुस्ती झाली तरच पैसे, नाही तर पैसे नाही.
या कुस्तीला स्पॉन्सर आहे, त्यामध्ये इंजिनियर निखिल शेठ दाते यांचे हजार, समता मित्र मंडळाचे एक हजार, त्यानंतर कर्जुले हरेगाव आणि गावकीचे शरद काकांचे दोन हजार रुपये, सात हजार रुपये या ठिकाणी, सात हजार रुपये या ठिकाणी आणि सरपंच भाऊशेठ सईद यांचे एक हजार रुपये, अशी आठ हजार रुपये ही कुस्ती लागलेली आहे.
माझे दोन हजार रुपये.
निकाली झाली कुस्ती, जर निकाली झाली तरच इनाम देण्यात येणार आहे.
आणि यानंतर शेवटची होईल म्हणून सांगा,
हा, ज्यांनी ज्यांनी इनाम जाहीर केलं त्यांनी त्यांनी खाली जायचं कुस्ती लावायला.
यानंतर शेवटची होईल म्हणून सांगा प्रश्न.
आणि याच्यानंतर शेवटची अकरा हजाराची कुस्ती अनिल ब्राह्मणे दत्ता जगदाळे याची होईल. हा बरोबर आहे. किती कितीची होती? साडेतीन हजाराची होती ना. हा ठीक आहे, यांना द्या चेअरमन, चेअरमन यांना सतराशे सतराशे रुपये द्या, सतराशे सतराशे रुपये द्या यांना.
पाटील सर चला,
काका या, अहो बक्षीस द्यायला आहे काका.
सतीश एक मिनिट, सतीश पाटील सर नाही होते.
नाही देता येणार, नाही देता येणार. सतराशे सतराशे द्या, पैसे नाही.
वा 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 वा, निकाली दीड हजार रुपयाची कुस्ती आहे.
निखिल शेठ फोटो काढायला जा ना.
ही कुस्ती पंधराशे रुपयाची आहे, ती निकाली झालेली आहे.
सतराशे सतराशे द्या यांना. थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. ती वय गावकीची होती ना ती बाळू, ही गावकीची होती का?
हा पंधराशे वाली
हा रणजित काकांचे सतराशे सतराशे द्या यांना.
आणि पाठीमागची पंधराशे निकाली झालेली आहे.
ओ या सतराशे वाले पहिलवान पुढे या. हा द्या, दादांच्या हस्ते द्या. हा द्या, रामू शेठ द्या. हा रणजित काका द्या तुम्ही, चला काका द्या तुम्ही. हा द्या, हा द्या यांना. सतराशे सतराशे. नाही नाही, हा यांना
हे पहा, ही कुस्ती जर निकाली झाली तर यांना इनाम दिला जाईल, अन्यथा जर निकाली झाली नाही तर तो निर्णय पंचांच्या मनावर राहील.
तीन हजार, दीड हजार आहे, दीड. हा मग दीड हजार रुपये द्या, दीड हजार द्या यांना. नाही नाही एकाला. ओ खाली वाचू आता, दोनच कुस्ती आहेत, त्यानंतर एक फायनल कुस्ती होणार आहे फक्त. नाही नाही आता नाही, तुम्हाला आधीच सांगितलं होतं. नाही नाही, कवाच फिरू राहिला उपयोग नाही काय. नाही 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 होणार. पंचांचा निर्णय, यात्रा कमिटीचा निर्णय अंतिम आहे, होणार नाही, बसून घ्या तुम्ही.
हे पहा, कृपया तिथं गोंधळ घालू नका, कुस्ती सर्वांनी पाहायची आहे, सर्वांनी शांततेने ही कुस्ती पाहायची आहे. अत्यंत डाव प्रतिडाव अशा पद्धतीने ही कुस्ती चालू आहे. दोन्ही मल्ल आपल्या कसब या ठिकाणी पणाला लावत आहेत. आठ हजार रुपयाची कुस्ती आहे, जर
निकाली झाली तरच इनाम आहे, नाही तर नाही झाली तर एवढ्या सुद्धा नाही मिळणार.
निकाली झाली तर इनाम, अन्यथा एक रुपयाही मिळणार नाही.
निकाली झालेली कुस्ती, कुस्ती निकाली झालेली आहे.
झालेली आहे. अगदी सर्वांच्या डोळ्याची पारणे यांनी फेडलेली आहेत.
चला, विजयी मल्लाला आठ हजार रुपयाचं पारितोषिक. या, निकाली आहे, निकाली, पूर्ण निकाली.
हे पहा, ही कुस्ती निकाली झालेली आहे आणि ज्या मल्लांनी ही कुस्ती केलेली आहे ते नेप्ती या ठिकाणचे रहिवासी असून आपल्या गावचे संभाजीराव पाटील की ज्यांनी स्टेट बँकेमध्ये नोकरी केली, त्यांचे ते अतिशय जवळचे पाहुणे आहेत, मेवणे आहेत त्यांचे ते,
हा स्वप्नील शेठ पुढे या, पुढे या स्वप्नील शेठ.
त्यांचा मेवण्यांचा मुलगा आहे. अतिशय सुंदर असते कुस्ती त्यांनी केलेली आहे. पहा,
विकी शेठ दाते कर्जुले या गावचे, पुढे जा, पुढे जा विकी शेठ.
ज्यांचं ज्यांचं सौजन्य आहे त्यांनी पुढे यायचंय.
नातेवाईक असल्यामुळे शरद काकांनी या कुस्तीसाठी पैसे दिलेले होते, त्यांचंही मनापासून. काका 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 जा.
पण हे, हे गोड उशिरा उकललं आपल्याला.
हा, आता कळलं.
हा.
धन्यवाद शरद काका. आपण देखील या ठिकाणी बक्षिसाची रक्कम यात्रा कमिटीकडे सुपूर्द केलेली आहे. यानंतर शेवटची कुस्ती आणि या कुस्तीने सालबाद प्रमाणे पार पडत असलेल्या या वार्षिक.